नाशिकच्या मातीत घडलेला दैनिक देशदूत घेऊन येत आहे पंचवटी परिसरातील सगळ्यात मोठा प्रॉपर्टी एक्स्पो, जिथे flat, shops, office spaces, plot या सगळ्यांमध्ये भरपूर ऑप्शन्स, विविध ब्रँड्स, बिल्डर्स अँड डेव्हलपर्स सगळं काही एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्यांचं नवीन घर घेण्याचं स्वप्न पूर्णत्वाला नेता यावं यासाठी दैनिक देशदूत प्रस्तुत पंचवटी प्रॉपर्टी एक्स्पो मध्ये आपल्याला मिळते संधी सहभागी होण्याची. दिनांक 14, 15 आणि 16 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ठिकाण SLK properties, राज स्वीट समोर, RTO corner, Dindori road, Nashik. इथे येण्यामागचं विशेष महत्व म्हणजे इथले भरपूर property options, discounts and deals, तज्ज्ञांचं आणि वित्तीय संस्थांचं योग्य मार्गदर्शन.
तर मग तुमच्या नवीन घराच्या स्वप्नपूर्तीसाठी येता ना पंचवटी प्रॉपर्टी एक्स्पो मध्ये? दैनिक देशदूत प्रस्तुत पंचवटी property expo 2025. Title sponsor by Harshal Hanmante Builders and Developers, co sponsored by Sumit Buildcon.